श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, 25 जानेवारी 2026 या दिवशी रथसप्तमी आहे आणि हा योग 9000 वर्षांनी आला आहे आणि म्हणूनच या दुर्मिळ योगाची संधी तुम्ही गमावू नका. या योगावर मध्ये जर तुम्ही हा मंत्र संपूर्ण ऐकला तर त्याचे फळ तुम्हाला हजारो पटीने मिळेल आणि पुण्य पण मिळेल आणि त्यामुळे ही संधी गमावू नका. हा मंत्र ऐका. मंडळी, कधी कधी माणूस इतका थकतो ना की देवाकडे मागायला शब्द उरत नाहीत. डोळ्यात पाणी असतं आणि नेमकं तेच पाणी सूर्यदेव पाहतात. आजची कथा ही फक्त ऐकायची नाही, मनात उतरवायची आहे. मंडळी, पूर्वी एका गावात एक स्त्री राहत होती. गरीब, दुःखी, खूप संयमी. घरात पैसा नव्हता, नशीब साथ देत नव्हतं. दिवस जात होते, पण दुःख काही संपत नव्हतं. रात्री देवासमोर उभी राहिली की फक्त एकच वाक्य म्हणायची, देवा, आता ताकद संपली आहे. रथसप्तमीचा दिवस उजाडतो. माघ महिन्यातील सप्तमीचा दिवस उजाडला. गावात सगळीकडे गडबड होती. स्त्रिया पहाटे उठून सूर्यदेवाची पूजा करत होत्या. एरंडीचे पाने डोक्यावर घेत होती, अर्घ्य देत होत्या. पण ही स्त्री, तिला काहीच माहीत नव्हतं. ना व्रत माहीत नव्हतं, ना पूजा माहीत, ना नियम. दुःखातून बाहेर आलेली प्रार्थना. दुपारी ती अंगणात उभी राहिली. डोक्यावर चिंता, मनात भीती, डोळ्यात पाणी. अचानक तिच्या नजरेला जमिनीवर पडलेली एरंडीची पाने दिसली. का कोण जाणे, ती पाने तिने उचलली, डोक्यावर ठेवली आणि उन्हात उभी राहिली. सूर्याकडे पाहून पहिल्यांदाच तिच्या तोंडून शब्द फुटले, हे सूर्यनारायण, आज काही मागणार नाही, फक्त माझं दुःख पहा. इतकं म्हणताच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. देव विधी नाही, भावना पाहतो. मंडळी, तिला माहीत नव्हतं की त्या क्षणी तिच्याकडून रथसप्तमीचे व्रत पूर्ण झालं होतं. ना उपवास, ना मंत्र, ना मोठी पूजा, फक्त खरी वेदना, खरी श्रद्धा आणि ओलसर डोळे. हळूहळू बदलणारं आयुष्य. त्या दिवसानंतर तिच्या आयुष्यात बदल लगेच नाही झाला, पण हळूहळू घरात शांतता आली. नवरा कामावर लागला, लेकरांच्या चेहऱ्यावर हसू आलं, रात्री झोप येऊ लागली आणि सगळ्यात मोठा बदल म्हणजे आशा परत आली. सत्य समजलं. एके दिवशी गावातल्या एका वृद्ध स्त्रीने तिला विचारलं, तू रथसप्तमीचं व्रत केलंस का? ती म्हणाली डोळे भरून, माझ्याकडे व्रत करायला काहीच नव्हतं, मी फक्त रडले. तेव्हा त्या वृद्ध स्त्रीने उत्तर दिले, बस, तेवढंच पुरेसं होतं. कारण सूर्यदेव डोळ्यातलं पाणी कधीच दुर्लक्ष करत नाहीत. आजचा खोल बोध.
मंडळी, ही कथा आपल्याला एकच शिकवते. देवाकडे शब्द असायला हवेत असं नाही, पूजा परिपूर्ण असायला हवी असं नाही. जर मन खऱ्या वेदनेने भरलेले असेल आणि श्रद्धा शुद्ध असेल तर सूर्यदेव नक्कीच ऐकतात. या रथसप्तमीला एक क्षण थांबा, सूर्याकडे पहा आणि मनातलं ओझं मोकळं करा. रडायचं असेल तर रडा, कारण सूर्यदेव अश्रूंची भाषा समजतात. जर ही कथा ऐकताना तुमच्या डोळ्यात पाणी आलं असेल तर कमेंटमध्ये लिहा जय सूर्यनारायण. व्हिडिओ लाईक करा आणि अशाच मनाला आधार देणाऱ्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय सूर्यदेव. आणि मंडळी, हा मंत्र सूर्यदेवांचा संपूर्ण ऐका. हा मंत्र ऐकता क्षणी तुमच्या जीवनात चमत्कार होण्यास सुरुवात होईल.
ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः. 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 ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः.
ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। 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 ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः।
ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः।
ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः। ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः।
ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः. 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 ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः.
ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः. ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः.
अंधकार कायमचा निघून जावा, प्रत्येक कार्य मार्गी लागावे तर आज आत्ता चालू क्षणाला हा मंत्र दिसता क्षणी ऐकायला सुरुवात करा. चला तर मंडळी, सूर्यदेवाचा तो चमत्कारिक मंत्र
कोणता आहे तो जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या घंटीला ऑल करा, ज्यामुळे मी टाकलेले सर्व अद्भुत मंत्र तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर मंत्र काहीसा असा आहे. ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः. ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः. ॐ श्री सर्वतेजरूपाय सूर्याय नमः.